येळकोट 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 येळकोट! अहिल्या देवींचा, अहिल्या देवींचा! आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. येळकोट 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 येळकोट! आज डोणगाव येथे धनगर आरक्षण कृती समितीच्या हिसाबाने सकल धनगर समाजाच्या वतीने धनगर आरक्षण अंमलबजावणी करण्यासाठी जे पंढरपूरला आमचे सहा योद्धे त्या ठिकाणी उपोषण करत आहेत, जीवनाशी जीवन मरणाच्या पवित्र्यापर्यंत ते आज उपोषण करत आहेत, त्यांच्या समर्थनार्थ आज आम्ही डोणगावमध्ये धनगर आरक्षण अंमलबजावणी झालीच पाहिजेत या मुद्द्यासाठी आम्ही डोणगावमध्ये रास्ता रोको करत आहोत. रास्ता रोको करत असताना या डोणगावच्या मेहकर तालुक्याच्या वतीने, सर्व सकल धनगर समाजाच्या वतीने या ठिकाणी आम्ही हा रास्ता रोको केलेला आहे. तर मी या शासनाला विनंती करतो, 75 वर्ष पूर्ण होऊन गेली तरी तुम्हाला जाग आला नाही, परंतु जर कधी यावेळेस आमच्या त्या उपोषणकर्त्याला तुम्ही त्यांची दखल घेतली नाही, त्यांच्या उपोषणाकडे लक्ष जर दिलं नाही, तर येत्या या 2 महिन्यामध्ये, 1-1.5 महिन्यामध्ये विधानसभेची इलेक्शन आहे. जर समजा तुम्ही आमच्या धनगर समाजाला ST मध्ये आरक्षण अंमलबजावणी केली नाही, तर धनगर समाज हा रस्त्यावर उतरेल आणि तुम्हाला प्रखर विरोध करेल. इलेक्शनच्या माध्यमातून आम्ही तुमच्या विरोधात 100% मतदान करू. तुम्ही या गोष्टीची काळजी घ्या आणि आमच्या धनगर समाजाला न्याय देण्याचं काम करा.
मेहकर लोणार तालुक्याच्या वतीने डोणगाव या ठिकाणी धनगर समाजाचा ST आरक्षणाची अंमलबजावणी व्हावी याकरिता आम्ही या ठिकाणी रास्ता रोको केलेला आहे. तरी मला या प्रशासनाला सांगायचं आहे की आमचे समाज बांधव गेल्या 15 दिवसापासून पंढरपूर येथे आमरण उपोषण करीत आहे, तरी त्यांची दखल येत्या 24 तासात जर घेतल्या गेली नाही तर उद्या सर्व महाराष्ट्रातील धनगर समाज हा पंढरपूरला जी धनगर समाजाची ताकद आहे ती दाखवल्याशिवाय राहणार नाही. आम्ही सुद्धा मल्हारराव होळकर, यशवंतराव होळकर, अहिल्यादेवी होळकरांचं वारसदार आहोत. त्यांचे रक्त आमच्या धमन्यामध्ये सळसळ करत आहे. इथून पुढे जर या सरकारनं आमची गांभीर्याने दखल घेतली नाही तर आम्ही सुद्धा या सरकारला जशास तसं उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. हा निर्वाणीचा इशारा मला सरकारला द्यायचा आहे.